नमस्कार. फायनली आपण पाहतोय रागिणी पटवर्धनला अक्षरशः जेलमध्ये पाठवण्यापर्यंत भूमीने मजल मारलेली असते, पण शेवटी आकाशने भूमीच्या या मजलेपर्यंत पाणी उडवलेलं असतं आणि थेट रागिणीला जेलमधून सोडवलेलं असतं. रागिणी पटवर्धन आता पुन्हा एकदा महाजनांच्या घरामध्ये राहणार आणि पुन्हा एकदा आकाश आणि भूमीच्या विरोधात नक्कीच ती काही ना काही षडयंत्र रचणार असंच काहीसं चित्र आता सध्या तरी दिसत असतं. पण शेवटी आकाशने आधीच रागिणीला ठणकावलेलं असतं, खडसावलेलं असतं. हे बघ आत्या, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यावर आतापर्यंत ज्या पद्धतीने प्रेम केलंस ना त्या प्रेमासाठीच मी तुला जेलमधून सोडवलेलं आहे. पण याचा अर्थ हा नाही की कायमस्वरूपी तू आता याच घरात राहशील किंवा या प्रॉपर्टी मधला तुला काहीतरी हिस्सा मिळेल. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश अरे तू मला सोडवलंयस तेच माझ्यासाठी भरपूर आहे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता आकाश म्हणत असतो, ठीक आहे, पण कोणतंही षडयंत्र करण्याच्या बाबतीत कोणताही विचार करू नकोस, कारण माझा आता तुझ्यावर आधीसारखा विश्वास राहिलेला नाहीये. त्यावर रागिणी हात जोडते. त्यावर आकाश म्हणत असतो, नाही नाही, हात जोड अशी इच्छा माझ्या नाहीये. आणि अशातच आकाशला एक महत्वाचा फोन आलेला असतो आणि आकाश त्या फोनवर बोलण्यासाठी थेट बाहेर पडलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय वरून भूमी सगळं ऐकत असते आणि तेवढ्यात रागिणी स्वतःशी बोलू लागते, अरे आकाश, हीच तर माझी पहिली पायरी आहे. आता मी या घरात आली आहे ना, मग हळूहळू तुझ्या आणि त्या भूमीच्या डोक्यावर बसणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पहिल्यासारखे पाय पसरून माझी सगळी सत्ता मिळवणार आहे. तू फक्त बघशीलच, ही रागिणी पटवर्धन फक्त आणि फक्त सत्ता उपभोगायला जन्माला आली आहे. त्यावर आपण पाहतोय वरती असलेली भूमी म्हणत असते, काय रागिणी पटवर्धन, हे सगळं एवढं सोपं वाटतंय? असं वाटत नाहीये का तुम्ही एखादं स्वप्न बघताय आणि त्या स्वप्नातून खाड कोण मी तुम्हाला जागा करणार आहे? त्यावर लगेचच रागिणीचं लक्ष वर उभे असलेल्या भूमीकडे जातं आणि अशातच आता रागिणी मनातल्या मनात बोलते, अरे बाप रे बाप, चूक केली मी. त्यावर रागिणीला थेट भूमी म्हणत असते, चूक तर तुम्ही खूप आधीपासून करत आला आहात आणि कितीतरी केल्या आहात, पण लक्षात ठेवा यापुढे तुमच्याकडून एकही चूक झाली तर मात्र ती तुमच्यासाठी खूपच भारी पडणार आहे. आणि अशातच आता थेट वरून खाली आलेल्या भूमीला रागिणी म्हणत असते, अगं भूमी, तू चुकीचा गैरसमज करून घेतेस, माझं असं म्हणणंच नाहीये. त्यावर भूमी म्हणत असते, गैरसमज वगैरे काही नाही, मी आत्ताच्या आत्ता तुमच्या हाताला धरून या घरातून तुम्हाला कायमस्वरूपी बाहेर काढत आहे, कारण आकाशने तुम्हाला सोडवलंय, ही एक प्रकारे तुमच्यावर मेहरबानीच आहे. तुम्हाला इथे ठेवून किंवा तुम्हाला या प्रॉपर्टी मधला काही हिस्सा देऊन तुमच्यावर अजून एखादी मेहरबानी आकाश करेल अशी इच्छा मनात बाळगू नका. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, भूमी, अगं भूमी, तू तरी विचार कर, मी बाई माणूस आहे, मी या वयात आणि यावेळी माझ्याकडे काहीच नसताना कुठे जाऊ, तुम्हीच तर माझी आपली माणसं आहात. त्यावर भूमी म्हणत असते, काय काय म्हणालात तुम्ही? त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, असं काय करतेस तू, अगं मी माझी आपली माणसं म्हणाली. त्यावर भूमी म्हणत असते, अगं बाई काय बोलतेस तू, हे सगळं तुला गुन्हे करताना वाटलं नाही कधी? आकाशच्या आई वडिलांना अक्षरशः ठार मारलंस तू, मलाही कितीतरी वेळा तू मारण्याचा प्रयत्न केलास, रघुकाकांना मारलंस तू, आणि ना जाणे तू किती प्रकारे गुन्हे लपवले असशील तू केलेले. आणि अशातच आता थेट रागिणी हात जोडते आणि अशातच भूमी म्हणत असते, नाही नाही, हे हात जोडण्यासाठी नाही, तर हे बघ, वरून तुझी बॅग मी ऑलरेडी भरून खाली आणलेली आहे, ती धर आणि चालती हो इथून. त्यावर आता रागिणी रडण्याचं नाटक करत असते आणि अशातच आपण पाहतोय वरती कोपऱ्यामध्ये असलेल्या तिची आई आता रडू लागते. त्यावर लगेचच भूमीचं लक्ष वरती असलेल्या आजीकडे जातं आणि अशातच आता थेट भूमीच्या लक्षात आलेलं असतं, आता ही रागिणी पटवर्धन नक्कीच इमोशनली आजीला ब्लॅकमेल करणार. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धन बोलू लागते, आई आई बघ ना, तूच काय तो निर्णय घे आता, भूमीही माझं ऐकत नाहीये. त्यावर मात्र आता थेट आजीने दुसरीकडे तोंड वळवलेलं असतं, कारण तीही कोणत्या तोंडाने म्हणेल की भूमी हिला इथे राहू दे. पण शेवटी ती लेक असल्यामुळे आजीही तिच्या विरोधात काही बोलत नसते. अशातच आता भूमी म्हणत असते, झालं तुमचं, आत्ताच्या आत्ता तुमची बॅग घ्या इथून चालते व्हा, नाहीतर मी आकाशला सांगून तुम्हाला पुन्हा एकदा जेलमध्ये पाठवण्याची तयारी करीन. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, भूमी अगं बाई असं काही करू नकोस, पण थोडी तरी तुझ्याकडे दया माया असेल की नाही, राहू दे ना मला इथला कुठल्या तरी कोपऱ्यात. त्यावर मात्र आता वरून आलेली पौर्णिमा म्हणत असते, हो भूमिताई राहू दे ना तिला. आणि अशातच आपण पाहतोय थेट आकाश आत आलेला असतो. आकाशला पाहून लगेचच आता रागिणी आकाशच्या पायावर हात ठेवते आणि म्हणत असते, आकाश तूच काहीतरी कर आता. त्यावर आकाश म्हणत असतो, झालंय काय? त्यावर भुई म्हणत असते, आकाश काहीही झालेलं नाहीये, फक्त तू इमोशनल ब्लॅकमेल होऊ नकोस, कारण ही बाई फक्त आणि फक्त या घरात आसरा पाहण्याचा विचार करत आहे, जो मला तिला इथं द्यायचा नाहीये.
त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी मला एक सांग, आई या वयामध्ये कुठे जाणार आहे? त्यावर लगेचच आता रागिणीला थोडंसं बरं वाटतं. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश कुठे जाऊ दे, या जगात अनेक वृद्धाश्रम आहेत, वृद्धाश्रमामध्ये राहू दे, तिलाही कळू दे तिने काय पाप केलंय ते. निदान तुरुंगात राहण्यापेक्षा वृद्धाश्रमात राहणं केव्हाही चांगलं. आणि तिथे निश्चितच मला असं वाटतंय केलेल्या पापाचं प्रायश्चित करण्यात त्यांना जास्तच आजूबाजूची मदत होणार आहे, कारण तिथे असे अनेक लोक असणार आहेत. असं ऐकल्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आत्या मला भूमीचं काही चुकीचं वाटत नाहीये, अगदी बरोबर वाटतंय. आता तू कोणत्या ना कोणत्या वृद्ध आश्रमातच जा, कारण तू पाप केलंयस हे तुलाही पटतंय. मग तू आता पाप करून सुद्धा प्रायश्चित नाही करणार हे तुझ्या मनाला पटतंय? त्यावर मात्र आता थेट रागिणीने मनातल्या मनात ठरवलेलं असतं, आता मला नाईलाज असतं काही दिवस वृद्धाश्रमामध्ये जावंच लागणार आहे, कारण या भूमीला जर मला टार्गेट करायचं असेल तर ते मला या घरापासून लांब राहूनच करावं लागणार आहे. आणि समजा या घरात राहून जर मी भूमीला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा एकदा माझ्यावरच आळ येईल आणि तो मला येऊ द्यायचा नाहीये. त्यावर लगेचच आता रागिणीने इमोशनली आपला चेहरा एकदम रडवल्यागत केलेला असतो आणि थेट आपली बॅग धरत घरातून काढता पाय घेतलेला असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन हळूहळू जाण्याची ऍक्टिंग अजिबात करू नका, लवकरात लवकर या घरातून चालत्या व्हा, कारण तुमची सावलीही मला या घरात अजिबात पडू द्यायची नाहीये, कारण तुम्ही खुनी आहात, खुनी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता वरती असलेला आजीला खूपच वाईट वाटत असतं. तेवढंच आपण पाहतोय आता भूमी वळते आणि म्हणत असते, आजी माफ करा, पण यांनी चूकच अशी केली आहे ज्यामुळे आपण यांना त्यांच्या चुकीचा प्रायश्चित करून देत आहे. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म भूमी आणि आकाशने योग्य तोच निर्णय घेतला आहे, पण येत्या काळामध्ये ही रागिणी पटवर्धन या वृद्धाश्रमामध्ये राहील किंवा रस्त्यावर राहील किंवा एखाद्या गँगमध्ये सामील सुद्धा होऊ शकते, पण या बाईचं काहीच सांगता येत नाहीये उद्या ही बाई काय करेल. पण एवढं निश्चित, येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा महाजनांच्या घरात ही बाई राहायला येणार म्हणजे येणार, कारण ही बाई जर महाजनांच्या घरात राहायला नाही आली तर मालिकेत नवनवीन ट्विस्ट येणार तरी कुठून. आणि चित्र असंच आहे की लवकरात लवकर आपल्याला रागिणी पटवर्धन पुन्हा एकदा या भूमी आणि आकाशच्या आजूबाजूला फिरताना दिसेल. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.